राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पंढरपूर विभागाने मंगळवारी पंढरपूर व माढा तालुक्यात नोंदवलेल्या गुन्ह्यात दोन मोटरसायकल आणि एका कारमधून बनावट व परराज्यातील दारू जप्त करून दोन आरोपींना अटक केली. सविस्तर वृत्त असे, राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभरात अवैध दारू आणि परराज्यातील दारूविरुद्ध मोहीम राबवण्यात येत असून निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क पंढरपूर विभाग जिल्हा सोलापूर यांना मिळालेल्या गुप्त बातमीद्वारे मंगळवारी मौजे भोसे गावच्या हद्दीत जानुबाई मंदिराच्या पाठीमागे लिंबाच्या झाडाखालील रोडवर तालुका पंढरपूर येथे सापळा रचून अभिजित श्रीमंत बनसोडे वय सव्वीस याला अवैध बनावट विदेशी दारूची वाहतूक करत असताना पकडून अटक करण्यात आली. त्याच्याकडून एका एम एच तेरा ए आर सोळा त्र्याण्णव या पल्सर दुचाकीसह रॉयल स्टॅग या विदेशी बनावट मद्याच्या एकूण एकशे ऐंशी मिलीच्या बहात्तर बाटल्या जप्त करण्यात आल्या. एकूण मुद्देमाल किंमत रुपये एक लाख सात हजार नऊशे ऐंशी इतका होता. सदर आरोपी इसमास प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी पंढरपूर यांच्यासमोर हजर केले असता त्यास एक दिवसाची पोलीस कोठडी मंजूर झाली आहे. त्याने दिलेल्या कबुली जबाबाच्या आधारे गुन्ह्यात अधिक तपास केला असता त्यास सदर बनावट मद्य पुरवठा करणाऱ्या इसमाचे नाव निष्पन्न झाल्याने उमरे पागे गावच्या हद्दीत उमरे ते बेंबळे रोडवर सापळा रचून सदानंद दत्तात्रय यादव वय बत्तीस याला दुचाकीवरून गोवा राज्यनिर्मित रॉयल क्लासिक व्हिस्की या विदेशी दारूची वाहतूक करत असताना पकडून त्याच्याकडून एम एच पंचेचाळीस एम शून्य चारशे बासष्ट या दुचाकीसह एकूण साडेसातशे मिलीच्या साठ बाटल्या जप्त करण्यात आल्या. त्याच्या घोटी तालुका माढा येथील राहते घर आणि घरासमोर उभ्या असलेल्या वाहनाची झडती घेतली असता घरासमोर उभ्या असलेल्या एम एच चौदा डी एन एक्क्याऐंशी शून्य तीन या स्विफ्टमध्ये गोवा राज्य निर्मित रॉयल क्लासिक व्हिस्की या विदेशी मद्याच्या साडेसातशे मिलीच्या बारा बाटल्या आढळून आल्या. सदर गुन्ह्यात एकूण दोन दुचाकी, एक चारचाकी वाहन जप्त करण्यात आले आहे. गुन्ह्यातील एकूण मुद्देमालाची किंमत सात लाख एक्क्याण्णव हजार दोनशे इतकी आहे. तर गुन्ह्यात मिळून आलेल्या मद्याची किंमत छप्पन हजार एकशे साठ इतकी आहे. दोन्ही इसमांविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट अ ई ऐंशी एक्क्याऐंशी त्र्याऐंशी नव्वद व एकशे तीन अन्वये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, संचालक प्रसाद सुर्वे, विभागीय उपायुक्त पुणे सागर धोमकर, अधीक्षक नितीन धार्मिक, उपअधीक्षक संजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर निरीक्षक पंकज कुंभार, दुय्यम निरीक्षक पंढरपूर श्रद्धा गडदे, दुय्यम निरीक्षक करमाळा दत्तात्रय पाटील, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंढे, जवान विजयकुमार शेळके, प्रकाश सावंत, विकास वडमिले व वाहन चालक रामचंद्र मदने यांनी. दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पाच वाजता पोलीस आयुक्त कार्यालय सोलापूर शहर येथे एम राजकुमार पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर यांनी पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर आस्थापनेवरील माहे जुलै दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त होणारे पोलीस अधिकारी व अंमलदार यांचा सत्कार करून त्यांना त्यांच्या पुढील आयुष्य आरोग्यदायी आणि सुखसमृद्धीचे जावो याबाबत मार्गदर्शन करून शुभेच्छा दिल्या.
सदर कार्यक्रमाप्रसंगी एम राजकुमार पोलीस आयुक्त, अजित बोऱ्हाडे पोलीस उपायुक्त मुख्यालय, खिरडकर सहाय्यक पोलीस आयुक्त शवासा, माननीय राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, तोरडमल सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक, तसेच वरिष्ठ पोलीस अधिकारी, अंमलदार, सेवानिवृत्त होणारे पोलीस अधिकारी आणि त्यांचे नातेवाईक उपस्थित होते. सोलापूर शहर आस्थापनेवरील सेवानिवृत्त होणारे एकूण तीन पोलीस अधिकारी सहकुटुंब यांना पोलीस खात्याची आठवण म्हणून पुष्पगुच्छ, शॉल, श्रीफळ, साडी आणि पोलीस महासंचालक यांच्याकडील प्रमाणपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन. लोकसभा निवडणुकीदरम्यान काँग्रेस पक्षात प्रवेश केलेले एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते महादेव कोगनुरे यांनी गुरुवारी शक्ती प्रदर्शन करत सोलापूर विधानसभा मतदारसंघासाठी उमेदवारी मागणीचा अर्ज दाखल केला. महादेव कोगनुरे हे उमेदवारी मागणीचा अर्ज दाखल करणार असल्याने सकाळपासूनच काँग्रेस भवनसमोर कार्यकर्त्यांची गर्दी झाली होती. रिक्षावर भोंगा लावून गाणी वाजवण्यात आली. कार्यकर्ते गळ्यात काँग्रेसचा शेला बांधून हजर होते. काँग्रेस भवनसमोर असलेल्या गुरुभेट इथल्या शिवलिंगाचे दर्शन घेऊन त्यांचे भवनात आगमन झाले. उमेदवारी मागणी अर्ज देतेवेळी जिल्हा संघटक रमेश हसापुरे, दक्षिण तालुका अध्यक्ष हरीश पाटील, आहेरवाडीचे प्रभाकर देंडोरे, राधाकृष्ण पाटील, अशोक देवकते यांच्यासह कोगनुरे समर्थक, एम के फाउंडेशनचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीनंतर दक्षिण विधानसभा मतदारसंघासाठी महादेव कोगनुरे यांनी आपली मोर्चे बांधणी सुरू केली आहे. यापूर्वी सागर सिमेंट आणि एम के फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेत. दरवर्षी लाखो विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप केले जाते. जळीत कुटुंबासाठी धावून जाणारा कार्यकर्ता म्हणून महादेव कोगनुरे यांची ओळख निर्माण झाली आहे. सोलापूर जिल्हा महसूल कर्मचारी संघटना शाखा सोलापूरची नवीन पदाधिकारी निवडीची बैठक जिल्हाधिकारी कार्यालय बहुउद्देशीय सभागृह येथे संपन्न झाली. या बैठकीसाठी प्रमुख पाहुणे म्हणून प्रमुख उपस्थित नागनाथ माळवतकर हे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष शंतनू गायकवाड, सहसचिव धैर्यशील जाधव, विभागीय सहसचिव प्रवीण शिरसीकर, ज्योतिबा पवार, महसूल संघटनेचे अध्यक्ष जयंत जुगदार, सरचिटणीस अमर भिंगे, महसूल पतसंस्थेचे चेअरमन सुखदेव पाटील व इतर पदाधिकारी उपस्थित होते. या सभेचे प्रास्ताविक लक्ष्मीकांत आयगोळे यांनी केले. या सभेमध्ये खालील पदाधिकाऱ्यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवृत्ती लांडगे अध्यक्ष, रविराज नष्टे सरचिटणीस, गजानन गायकवाड कार्याध्यक्ष, रणजित म्हेत्रे कोषाध्यक्ष, तृप्ती पुजारी संघटक, यल्लप्पा वरगट्टी शहराध्यक्ष, सुभाष मुपडे शहर सचिव, गंगाधर हाके शहर कार्याध्यक्ष, मुदस्सर मंगळूरकर शहर कोषाध्यक्ष, राजकन्या साळुंखे शहर महिला प्रतिनिधी, सोलापूर विभाग क्रमांक एक उपाध्यक्ष रामराजे जाधव, सहसचिव मल्लीनाथ लाकडे, महिला प्रतिनिधी स्मिता कोल्हे, सोलापूर विभाग क्रमांक दोन उपाध्यक्ष समाधान राऊत, सहसचिव मल्लिकार्जुन सुतार, महिला प्रतिनिधी पल्लवी शेंडगे, पंढरपूर विभाग उपाध्यक्ष चंद्रकांत ढवळे, सहसचिव अजित वाघमोडे, महिला प्रतिनिधी मनीषा अंकुशे, मंगळवेढा विभाग उपाध्यक्ष मिलिंद पेटकर, सहसचिव एस आर कोळी, महिला प्रतिनिधी सविता पापरकर, माढा विभाग उपाध्यक्ष विजय देवकांबळे, सहसचिव परमेश्वर ठोकळ, महिला प्रतिनिधी मनीषा मुंढे, माळशिरस विभाग उपाध्यक्ष चंद्रशेखर लोखंडे, सहसचिव हरी भाकरे, महिला प्रतिनिधी नीता गोडसे, वाहन चालक उपाध्यक्ष राजेश पाटील. सदर सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सभा यशस्वी करण्यासाठी रत्नाकर कांबळे, पंकज राठोड, अनिल पवार, खंडू भोसले, प्रथमेश कोळी, सुदर्शन शिंदे, महेश निलंगे, मोईन डोंगावकर, मुबीन कडेचूर, संजय मसने, प्रशांत भांडेकर आदींनी परिश्रम घेतले. सभेचे आभार ज्योतिबा पवार यांनी मानले. लोकसभेच्या घवघवीत यशानंतर महाविकास आघाडीच्या वतीने आता आगामी विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने आतापासूनच कंबर कसायला सुरुवात केली आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाच्या वतीने इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यास सुरुवात केली आहे. मागच्याच आठवड्यात एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा दक्षिण सोलापूर काँग्रेसचे नेते महादेव कोगनुरे यांचे विश्वस्त अजित पाटील आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या कार्यालयात जाऊन महादेव कोगनुरे यांच्याकरता दक्षिण सोलापूर विधानसभेसाठी उमेदवारी अर्ज घेतला होता. आज इच्छुक उमेदवार म्हणून महादेव कोगनुरे यांचा विहित नमुन्यातील संपूर्ण भरलेला अर्ज शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्याकडे सुपूर्द केल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला आहे. आता काँग्रेसकडून दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघावर महादेव कोगनुरे यांनी दावा केल्याने उत्सुकता वाढली आहे. संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाकडे लागून राहिले आहे. मागच्याच आठवड्यात महादेव कोगनुरे यांच्या कार्यकर्त्यांनी श्री सिद्धरामेश्वर आणि रूपाभवानी मातेची विधिवत पूजा करून नतमस्तक होऊन महादेव कोगनुरे यांना उमेदवारी मिळावी म्हणून मंदिरात प्रार्थना केली. समाजातील प्रश्न सोडवण्यासाठी निरंतर करत असलेल्या सामाजिक कामाच्या जोरावर मला जनतेतून उदंड पाठबळ मिळत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून एम के फाउंडेशनच्या माध्यमातून करत असलेल्या सामाजिक कार्याची दखल घेत अनेकांनी आणि शुभचिंतकांनी दक्षिणमधून नेतृत्व करण्याची विनंती केली. जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्याची जाण मला आहे. आगामी काळात अधिक वेगाने जनकल्याणासाठी आपण कार्यरत राहू. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर नक्कीच विश्वास दाखवला आणि त्यांच्या आशीर्वादाच्या बळावर मी पक्षाकडे उमेदवारीचा अर्ज दाखल केला असल्याचे मनोगत महादेव कोगनुरे यांनी व्यक्त केले. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत परिवर्तन होणार, मला विधानसभा तिकीट मिळणार असा विश्वास महादेव कोगनुरे यांनी व्यक्त केला.
महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी युनियनच्या वतीने जुनी पेन्शन, वेतन त्रुटी आणि राज्यातील जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या शासन स्तरावरील प्रलंबित मागण्यांकडे शासनाचे, विशेषतः ग्रामविकास विभागाचे दुर्लक्ष होत असल्याबद्दल कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी असल्याने आंदोलनाची सुरुवात म्हणून आज संपूर्ण राज्यभर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती स्तरावर कर्मचारी काळ्या फिती लावून कामकाज करत आहेत. सर्वात महत्त्वाची मागणी जुनी पेन्शन योजना याकडे तीन महिन्यांपूर्वी शासनाने आश्वासन देऊनही अद्याप या योजनेला मूर्त स्वरूप दिले नाही. त्याचबरोबर वेतन त्रुटी अत्यंत जिव्हाळ्याचा जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांची मागणी आहे, ती अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. त्याचबरोबर लिपिकांची पदोन्नती स्तर कमी करणे, सुधारित कर्मचारी आकृतीबंध, पदोन्नतीने रिक्त पदे भरणे, परिचर वाहक चालक सेवा भरती नियमात दुरुस्ती करणे, अनुकंपेमध्ये टक्केवारी वाढवणे, महाराष्ट्र विकास सेवा श्रेणी नियमात दुरुस्ती करावी, परिचर वाहन चालक यांचा गणवेश धुलाई भत्ता वाढवून द्यावा, अशा साधारणतः तीस प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी राज्यभर काळ्या फिती लावून जिल्हा परिषद कर्मचारी काम करत आहे. या उपरही शासनाने याबाबत त्याची दखल घेतली नाही तर नऊ ऑगस्ट क्रांती दिनादिवशी दुपारी दीड ते दोन या कालावधीमध्ये निदर्शने कार्यक्रम राज्यभर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसमोर आयोजित केला आहे. त्यानंतरही शासनाने दखल न घेतल्यास याबाबत बेमुदत संपाची हाक दिली जाणार आहे. या आजच्या आंदोलनात राज्य सरचिटणीस जिल्हा परिषद कर्मचारी युनियनचे Vivek Lingaraj, doctor S P Mane, विभागीय संघटक जिल्हाध्यक्ष तजमुल मुतवली, कार्याध्यक्ष बसवराज दिंडोरी कार्याध्यक्ष बसवराज दिंडोरी, सचिव विलास मसलकर, श्रीशैल देशमुख, महिला कार्याध्यक्ष स्वाती स्वामी, राजश्री कांगरे, मनीषा वास्ते, महानंदा कुंभार, प्रतीक्षा कांबळे, अरुणा रांजणे, संतोष शिंदे, राकेश सोडी, अंबिका वाघमोडे, रहीम मुल्ला, डॉक्टर उमाकांत ढेकळे, आरती माडेकर, नितीन शिंदे, प्रभाकर डोईजोडे, हरीश मेत्रस, योगेश हब्बू, पी सी कविटकर, शिवानंद ममाणे, विजय अदलिंगे, दत्तात्रय घोडके, नरेंद्र अकेले, शिवाजी राठोड, कृष्णा लोंढे आदी प्रमुख कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. या आंदोलनात जिल्हा परिषदेतील आणि पंचायत समिती स्तरावरील सर्व कर्मचाऱ्यांनी आंदोलनात अग्रभागाने सहभाग नोंदवला. आंदोलनानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांना याविषयीचे निवेदन देण्यात आले. संपूर्ण देशात केवळ एका जिल्ह्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाची स्थापना झाली. गेल्या वीस वर्षात या विद्यापीठाने चांगली भरारी घेतली आहे. आता येथील भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास करून नवनवीन कोर्सेस सुरू करून एक रोल मॉडेल युनिव्हर्सिटी म्हणून देशभरात या विद्यापीठाचं नावलौकिक व्हावा अशा सदिच्छा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर विजय फुलारी यांनी दिल्या.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा विसावा वर्धापन दिन गुरुवारी विविध कार्यक्रमांनी साजरा झाला. सकाळी आठ वाजता कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर सकाळी दहा वाजता विद्यापीठाच्या मुख्य सभागृहात पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. या कार्यक्रमास मुख्य अतिथी म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरचे कुलगुरू प्राध्यापक विजय फुलारी उपस्थित होते. यावेळी विद्यापीठाचा मानाचा आणि प्रतिष्ठेचा जीवनगौरव पुरस्कार उद्योजक राम रेड्डी यांना प्रदान करून त्यांचा सन्मान करण्यात आला. कुलगुरू प्राध्यापक फुलारी म्हणाले, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात चांगल्या गोष्टींचा समावेश झाल्याने विद्यार्थ्यांना कौशल्याभिमुख तसेच आंतरविद्याशाखीय पद्धतीने शिक्षण घेण्याची संधी आहे. त्यानुसार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाने देखील कृषी आणि उद्योगावर आधारित काही नवीन कोर्सेस सुरू करावेत, जेणेकरून येथील विद्यार्थ्यांना आवश्यक ते अभ्यासक्रम शिकता येतील. त्याचबरोबर फॉरेन लँग्वेज डिपार्टमेंट देखील देशाच्या व राज्याच्या विकासासाठी कौशल्य विकास महत्त्वाचा आहे. कौशल्य विकास शहरासह ग्रामीण स्तरावरही होणे आवश्यक आहे. केंद्र व राज्य सरकारच्या कौशल्य विकासाच्या अनेक योजना असून सर्वसाधारण शिक्षण व कौशल्य यांना समकक्ष असणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे श्रमालाही महत्त्व असते हे जाणवेल. या दृष्टीने कौशल्य विकासाच्या योजना असून नव्या शैक्षणिक धोरणातही त्याला स्थान आहे. महाराष्ट्र चेंबरने पुढाकार घेऊन हे कार्य हाती घेतल्याबद्दल त्यांचे अभिनंदन करून महाराष्ट्रात कौशल्य विकास केंद्रे सुरू करण्यासाठी महाराष्ट्र चेंबरला सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन केंद्रीय कौशल्य विकास व उद्योजकता सचिव अतुल कुमार तिवारी यांनी केले. महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सतर्फे आयोजित राज्यस्तरीय उद्योजक व कौशल्य विकास मंत्रालय संवाद परिषद याच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सने जे विकासोन्मुख कार्य गेल्या नऊ दशकात केले आहे, त्या अनुषंगाने चेंबरचे अध्यक्ष ललित गांधी यांनी जे कार्य हाती घेतले त्याबद्दल कौतुक करून केंद्र शासन आणि महाराष्ट्र चेंबर संयुक्तपणे महाराष्ट्र कौशल्य विकास अभियान राबवणार आहे असे सांगितले. सुरुवातीला उपस्थितांचे स्वागत करून महाराष्ट्र चेंबरचे अध्यक्ष ललित गांधी यांनी महाराष्ट्र चेंबरच्या कार्याची ऐतिहासिक ओळख करून दिली. अलीकडच्या काळात राज्यातील उद्योगांना कुशल मनुष्यबळ आणि तरुणांना शिक्षण आधारित रोजगार मिळावा यासाठी बिझनेस सोल्युशन पॉलिक्लिनिक या उपक्रमांतर्गत अठरा हजार विद्यार्थ्यांना उद्योगात प्रशिक्षित करून रोजगार उपलब्ध करून दिल्याचे सांगितले. केंद्र व राज्य सरकारच्या कौशल्य विकास विभागाच्या मार्गदर्शन आणि सहकार्याने संपूर्ण राज्यात कौशल्य विकास केंद्रे सुरू केली जातील अशी माहिती दिली. याप्रसंगी महाराष्ट्र राज्याच्या कौशल्य विकास आयुक्त निधी चौधरी यांनी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेसंदर्भात माहिती दिली. त्याचप्रमाणे I T I केंद्रामध्ये केल्या जाणाऱ्या सुधारणांमुळे आवश्यक असे कौशल्य तरुण तरुणींना मिळू शकेल असे ते असे सांगितले. उद्योजकांनी आणि महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स सारख्या औद्योगिक संस्थांनी कौशल्य विकास योजनांमध्ये भागीदार होऊन सहकार्य करावे असे आवाहन केले. नाशिक विभाग महसूल आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी शिक्षण आणि कौशल्य विकास यामध्ये जो फरक आहे तो भरून निघणे आवश्यक आहे असे सांगून सर्वांनी एकत्र येऊन काम करावे असे सुचवले. नाशिकमध्ये कौशल्य विकासासाठी पोषक वातावरण असून नाशिक येथील कार्य आणि केंद्र हे पथदर्शी म्हणून करूयात असे आवाहन केले. त्यापासून बोध घेऊन संपूर्ण देशात असे कार्य त्यातून उभे राहतील असेही ते म्हणाले. क्रेडाई महाराष्ट्राचे अध्यक्ष प्रमोद खैरनार यांनी बांधकाम व्यावसायिकांच्या अडचणी मांडल्या. तसेच क्रेडाईमार्फत कुशल मनुष्यबळ उभे करत असलेल्या संदर्भात राबवलेल्या उपक्रमांची माहिती दिली. शहरातील हरिभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयात लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रमुख वक्ते प्राध्यापक दीपक क्षीरसागर यांनी दोन्ही महामानवांच्या जीवनावर आणि त्यांच्या विचारांवर प्रकाश टाकला. विद्यार्थ्यांनी त्यांचे विचार आत्मसात केले तरच त्यांची जयंती पुण्यतिथी साजरी केल्याचे सार्थक होईल असे विचार मांडले. अध्यक्षीय भाषणात कार्याध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर दिलीप फुटाणे म्हणाले, दोन्ही महामानवांचे विचार आजही प्रेरणादायी आहेत. विद्यार्थ्यांनी ते विचार आत्मसात करून सर्वांगीण विकास करून घ्यावा असे विचार मांडले. प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन प्राध्यापक धन्यकुमार बिराजदार यांनी केले, तर प्राध्यापिका प्रिया कदम यांनी आभार मानले. याप्रसंगी पर्यवेक्षक S S Kumbhar, B D Bansode, A C Raut, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर सेवक आणि विद्यार्थी उपस्थित होते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.